कुठल्याही देशाला प्रगती करायची असेल तर या देशामध्ये शांती नांदणं आवश्यक आहे. कायद्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. कायद्याच्या अंमलबजावणी चांगलं होण्यासाठी चांगला अधिकारी आणि जवानांची गरज आहे. मी जे काही ज्ञान प्राप्त केलेलं आहे हे समाजाचं अभिवृद्धीसाठी, समाजाच्या उन्नतीसाठी मी वापरणार, असं प्रकारचा आपण शपथ घेतलेला आहे. तुम्ही एक रक्षक म्हणून त्या ठिकाणी बनणं आवश्यक आहे. मी या माणसाच्या अंगावर राहत असताना माझा शान वाढतोय असं प्रकारचं तुमचं युनिफॉर्म बोलायला पाहिजे. तुमच्या अंगावर येताना तुमच्या युनिफॉर्मला चांगला वाटायला पाहिजे. महाराष्ट्राला शान मिळवून दिलेला आपला एक संस्था आहे, तो म्हणजे SRPF, राज्य राखीव पोलिस बल. या बलामध्ये आजपासून तुम्ही एक सदस्य म्हणून सामील झाला.